नमस्कार. कपाळावर गंध का लावतात? अंघोळ झाल्यावर कपाळ मोकळे ठेवू नये असे आपले पूर्वज सांगत असे. त्याला शास्त्राधार काय होते ते जाणून घेऊया. गंध लावण्याचे फायदे. अलीकडेच आंतरराष्ट्रीय स्तरावर बुद्धिबळ खेळणारे आर प्रज्ञानंदा या भारतीय खेळाडूला परदेशात मुलाखतीच्या दरम्यान विचारण्यात आले की तुम्ही कपाळावरती ही विभूती का लावतोस? तर त्यावर सोळा वर्षीय प्रज्ञानंदा म्हणतात की मला आई सांगते म्हणून मी लावतो. तर त्याच्या जागी जर आपण असतो तर आपणही तेच सांगितले असते, जसे की ह्या सोळा वर्षीय प्रज्ञानंदांनी सांगितले. तसेच आपण आजपर्यंत बघत आलो की बालपणापासूनच आपल्यावरही हे संस्कार आपल्या आईने, आजीने घातलेले आहे. त्यानुसार आपण कपाळाला तिलक म्हणजेच गंध लावतो आणि मात्र ते का लावावे किंवा ते लावल्याने होणारे फायदे कोणते, ते केवळ धार्मिक खूण आहे, याबद्दल सविस्तर आपण आता जाणून घेऊया. देह देवाचे मंदिर आहे असे आपण म्हणतो. ज्याप्रमाणे मंदिरात सर्वत्र ईश्वर व्यापून उरलेला असतो, त्याप्रमाणे देहातील रोमारोमात होणारे स्फुरण हे ईश्वर भावाकडे खेचणारे असते. हृदय, यकृत, मेंदू, मूत्रपिंड ही स्थाने तंदुरुस्त असतील तरच देह तंदुरुस्त राहतो. हे अवयव म्हणजे देह मंदिराचे स्तंभ आहेत. या देहात भगवान नित्य वास करतो. या देहस्थितीस मूर्तीस गंध लावणे म्हणजे छोटीशी देवपूजाच आहे. ज्या संसारी माणसाने पूजेसाठी देखील वेळ नसतो त्यांनी किमान स्नान झाल्यावर कपाळावर गंध लावून अंतरात्म्याची पूजा जरूर करावी. गंध लावण्यामागचे रहस्य म्हणजेच गंध लावताना अंगुली स्पर्श होतो. ही अंगुली मध्यमाच असावी, म्हणजे मधले बोट असावे. त्या बोटाचा थेट हृदयाशी संबंध आहे. अंगुलीत म्हणजेच अंगुलीतून प्रभावित होणारी स्पंदने थेट हृदयाला जाऊन भिडतात. आता जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच गंध लावण्याचे व्यावहारिक कारण म्हणजेच गंध लावणारा मनुष्य सहसा पापकर्मास प्रवृत्त होत नाही, कारण तो देवाचे अस्तित्व मानणाऱ्यांपैकी आहे. सकाळी कपाळावर गंध लावून केलेली मानसपूजा दिवसभर आपण देवाच्या साक्षीने काम करत आहोत याची जाणीव करून देत राहते. म्हणजेच जणू काही आपल्या प्रत्येक घडामोडींवर बारकाईने लक्ष ठेवणारा तो कुणीतरी देव म्हणजेच C C T V camera असून आणि त्याचा ऑपरेट करणारा कुठेतरी बसलेला आहे.
आता तिलक लावण्याचे काही शास्त्रानुसार फायदे पण आहे आणि काही व्यवहारानुसारही आपण फायदे बघितलेले आहेत. तर अशा प्रकारे आज आपण तिलक लावण्याची माहिती बघितली आहे आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद आणि आभार. तर श्री स्वामी समर्थ. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली जी बेल आयकनची घंटी आहे तीही दाबायला विसरू नका, म्हणजे आपले जे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.